आबाची घाय ती, ओरडू दे. तुम्ही आता झोपा.
असं डाफरत वहिनीबाई त्यांना गप्प करायची. सकाळी इतर माणसं तोंड धुण्यात किंवा चहा पिण्यात दंग असताना वामनदाजींची स्वारी हातात परडी घेऊन फुलांसाठी बाहेर पडायची. आपल्या परसातली फुलं तोडून झाली की ते आमच्याही परसात बिनदिक्कत प्रवेश करायचे आणि फुलं तोडून घ्यायचे. वामनदाजी, थोडी फुलं आमच्या देवात ठेवा आता, असं त्यांना मधून मधून सांगण्याची पाळी माझ्यावर येई. पण त्यांना तो अपमान वाटे. ते म्हणत,
अरे जा जा, मेलो माका सांगता. अरे माझे वडील कोण? विठ्ठल बापू. ऐकलंस नाव? या गावचे कुलकर्णी होते. ते सगळं सरकारी दप्तर जमा करीत. मग माका फुला जमा करू कोणाची बंदी? मग आमच्या देवाक फुला नको?
एखाद्या वेळी मलाही राग यायचा. मग त्यांचा आवाज आपोआप खाली यायचा.